नागपुरात काँग्रेसची ऐतिहासिक अशी रॅली होते आहे आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण या रॅलीची पाहणी आणि आढावा घेण्याकरता आली आहे. ऐतिहासिक अशी रॅली, नागपूर आणि विदर्भाचं एक काँग्रेसचं एक संपूर्ण नातं वेगळं आहे आणि आज इथे ऐतिहासिक लोकसभेचा हुंकार आहे.
असं आहे की काँग्रेस 28 डिसेंबर म्हणजे काँग्रेस स्थापना दिन आणि काँग्रेस स्थापना दिवसाची आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आमची तयारी दर्शवणारी ही सभा राहणार आहे. शेवटी युद्धामध्ये आम्ही उतरलेलो आहोत हा संकेत देणं महत्त्वाचं आहे. या युद्धामध्ये आमची पूर्वतयारी जोरदारपणे सुरू आहे. 29 तारखेला दिल्लीमध्ये अलायन्सेसच्या संदर्भातली गठबंधनच्या संदर्भात बैठका सुरू झाल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस आता कामाला लागलेली आहे, पहिल्यापासूनच कामाला लागलेली आहे. आणि देशातील ज्वलंत प्रश्न जे आहेत, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या, या सगळ्या गोष्टी या दृष्टिकोनातून काँग्रेसची भूमिका या व्यासपीठावरून निश्चितच केंद्रीय नेतृत्वाच्या माध्यमातून लोकांना संदेश देण्याचं काम इथे होणार आहे.
आपण जसं म्हटलं युद्धाकरता तयार आहे आणि या पूर्ण जे सभेचं जे स्लोगन आहे हे तयार हम, म्हणजे या युद्धाकरता तुम्ही तयार आहे आणि कोणते स्लोगन्स राहतील, कोणते आयुध आहे सगळे?
आपण एक दिवसाची वाट पहा जरा, सगळीच तयारी जोरदार आहे. सगळ्या गोष्टी आता सांगितल्या, आता 29 28 तारखेला आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हे सर्व पुढे जाणार आहोत आम्ही.
काही सर्वे येतात आहे, त्यात महाविकास आघाडीला बेनिफिट दाखवत आहे महाराष्ट्रात आणि सगळ्यात महत्वाचं
लोकांच्या सर्वे हा लोकांच्या मनातल्या ज्या काही भावना आहेत त्याचं प्रतिबिंब आहे. तर मला वाटतं हे सर्वे निश्चितच दिशादर्शक ठरतील आणि सत्यच असावं अशा अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीसोबत वंचित येईल का, कारण की आपला साथ प्रतिसाद सातत्याने सुरू आहे.
आलं तर त्यांचाही फायदा आहे, आमचा तर फायदा होईलच. गठबंधनमध्ये इंडियामध्ये जे जे पक्ष येतील एकमेकांचा फायदा होईल म्हणूनच एकत्र आलं पाहिजे, मताचं विभाजन टाळलं पाहिजे. आणि वंचित सुद्धा महाराष्ट्रामध्ये एकत्र आले आमच्याबरोबर तर त्यांचाही फायदा आणि आमचाही फायदा होईल.
सगळ्यात महत्वाचं, तेलंगणाच्या निकालानंतर MIM कडनं काहीतरी साथ देण्यात येत आहे, काँग्रेसने आमच्यासोबत आघाडी करावी असं म्हणण्यात येत आहे.
MIMच्या बाबतीमध्ये असा कुठलाही निर्णय काँग्रेस पक्षाने घेतलेला नाहीये आणि त्यांच्या बाबतीत आमची कुठली बातचीत सुद्धा नाही आहे.
आपल्यासोबत अशोक चव्हाण होते. खरं तर जोरदार अशी तयारी काँग्रेसची ही सुरू आहे. भव्य असा स्टेज इथे साकारण्यात आलेला आहे आणि अवघे 48 तास राहिले आहे की या महारॅलीतून काँग्रेस लोकसभेचं रणशिंग फुंकणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.